नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसांतील 9 शुभरंग, 9 नैवेद्य, 9 माळा, देवीच्या 9 रूपांची नावे आणि कोणत्या दिवशी कोणती देवपूजा करायची, देवीपूजा करायची हे सगळं सांगणार आहे. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. प्रतिपदेपासून ते नवमी पर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते. घटस्थापनेच्या दिवसापासून पुढील 9 दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते आणि विजयादशमीच्या मुहूर्तावर घट किंवा देवीच्या मूर्तीचे विसर्जन होते. यंदा 22 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या दिवसांमध्ये नवरात्री साजरी होणार आहे, तर 1 ऑक्टोबरला दसरा असणार आहे. मित्रांनो, यावर्षी 5वी माळ व 6वी माळ यामध्ये तारखांचा गोंधळ आहे, तोही मी तुमच्यासोबत शेअर करेन, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, यंदा सोमवार 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्री सुरू होत आहे. यावर्षी होणारी शारदीय नवरात्र गुरुवारी 2 ऑक्टोबर 2025 पासून सुरू होणार आहे. 2025ला संपणार आहे. जेव्हा नवरात्री रविवार किंवा सोमवार सुरू होते तेव्हा देवीचं वाहन हत्ती असतं, त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे. देवीचं वाहन दरवर्षी वेगळं असतं आणि याचा वेगळा अर्थही असतो. जेव्हा देवी हत्तीवर बसते तेव्हा भरपूर पाऊस पडतो आणि पिकं चांगली येतात असं मानलं जातं. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना, तो 22 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारच्या दिवशी आहे. पहिल्या दिवशीचा रंग पांढऱ्या रंगाचा असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवदुर्गेतील पहिल्या स्वरूपातील माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिचं नाव हिमालय पर्वताच्या राजाच्या मुलगी म्हणून पडलेलं आहे. या दिवसाला शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवतात. गाईच्या तुपाचा व त्यापासून बनवलेल्या पदार्थाच या दिवशी नैवेद्यात ठेवतात. शुद्ध तुपाचा नैवेद्य केल्याने घरात आणि आपल्या कुटुंबाला माता शैलपुत्रीकडून चांगला आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि पहिल्या दिवशी उपवास करायचा तर शरीर निरोगी राहतं. पहिल्या दिवशी विड्यांच्या पानांची माळ अर्पण केली जाते, पण त्याशिवाय फुलाफुलांची माळ अर्पण करायची असल्यास पिवळ्या शेवंतीची आणि सोनचाफ्यांची फुलांची माळ अर्पण करू शकता. दुसऱ्या दिवशी म्हणजे 23 सप्टेंबर 2025 मंगळवार आणि नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. या दिवशीचा रंग लाल आहे. नवदुर्गेच्या रूपातल्या दुसऱ्या रूपातल्या माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली आणि त्यामुळे त्यांना हे नाव मिळालं. ब्रह्मचारिणीचा दिवस असतो तेव्हा ब्रह्मचारिणी देवीला खुश करण्यासाठी साखरेचा नैवेद्य नक्की द्यावा लागतो. नैवेद्यात साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थ घालावेत. या दिवशी देवीला साखर नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने घरातील सगळ्यांचं आयुष्य वाढतं. तसेच या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ घटाला अर्पण करायची असते. तसेच अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यांसारख्या फुलांची माळा देखील अर्पण करू शकता.
त्यानंतर तिसरा दिवस आहे 24 सप्टेंबर 2025 बुधवार. या दिवशीचा शुभ रंग निळा आहे, जो मातेच्या तिसऱ्या रूपाशी संबंधित आहे. चंद्रघटा देवीची पूजा केली जाते. माता चंद्रघटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत असतो. चंद्रघटा मातेची भक्ती केल्याने सर्व इच्छा पूर्ती होते आणि संसारातील अडचणींमधून सुटका मिळते. या दिवशी चंद्रघटा देवीला म्हणजे घटाला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनवलेले कोणतेही पदार्थ, मिठाई किंवा खीर अर्पण केले जाते. चंद्रघटा मातेला खीर अर्पण केल्याने उपवास धरणाऱ्याला दुःखातून मुक्ती मिळते आणि परम आनंद प्राप्त होतो. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी घटाला निळ्या फुलांची माळ अर्पण करू शकता, जसं की गोकर्णीची निळी फुले किंवा कृष्णकमळांच्या फुलांची माळ आपण अर्पण करू शकतो. तसेच या दिवशी घटाला तुळशीच्या पानांची माळ देखील घालू शकतो. त्यात तुळशीच्या मंजिरी असले तरी चालतात. असं साध्या सोप्या फुलांच्या किंवा पानांच्या माळा आपण नवरात्रीच्या 9 दिवसांत घटाला आणि देवीला घालतो. चौथा दिवस म्हणजे 25 सप्टेंबर 2025 गुरुवार. याचा शुभ रंग आहे पिवळा. या दिवशी कुष्मांडा किंवा भुवनेश्वरी देवीचं नाव घेतात. चौथी माळ लवंगांची देवीला घालू शकतो, घटालाही लावू शकतो. तुम्ही लवंगांची माळ घालू शकता 5, 7 किंवा 11 या संख्येमध्ये, पण लक्षात ठेवा लवंगा फुलासह असल्या पाहिजेत. असं करून नवरात्रीच्या चौथ्या दिवशी लवंगांची माळ अर्पण करा. एक मान्यता आहे की विश्वाचे निर्माण कुष्मांडा मातेच्या उदरातून झाली आहे. जो माणूस चौथ्या नवरात्रीचा पूर्ण विधीवर एकटा उपवास करतो त्याचे सगळे रोग दुःख नष्ट होतात असं म्हणतात. या दिवशी कुष्मांडा मातेला मालपोहा नैवेद्य म्हणून दिला जातो. त्या दिवशी तुम्ही दाखवू शकता. मंदिरात जर हा प्रसाद तुम्ही त्या दिवशी वाटलात तर ते शुभ मानलं जातं. त्या दिवशी देवीला मालपोहाचा नैवेद्य दिल्यास कुष्मांडा माता प्रसन्न होतात आणि व्रत करणाऱ्याच्या बुद्धीतील वाढ होते, निर्णय घेण्याची क्षमता वाढते. तसेच चौथ्या दिवशी घटाला केशरी किंवा भगव्या रंगाच्या फुलांची माळ, अळी, तेरडा, अशोक या फुलांची माळा देखील अर्पण करू शकतो. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजे 26 सप्टेंबर 2025 शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी नवदुर्गेच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. आई स्कंदमाता ही कार्तिकेयची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या रूपाची पूजा केल्याने सर्व सिद्धी मिळतात. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य द्यायचा आहे. केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहतं असं म्हणतात. या दिवशी घटाला बेलपत्राची माळ किंवा कुंकुवाची माळ अर्पण करतात. म्हणजे कुंकुम अर्चन करायचे असेल तर कुंकुवाची माळ आणि बेलपत्राची माळ म्हणजे बेलपत्रांची माळ अर्पण करायची. ही अगदी महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे नवरात्रीच्या माळांमध्ये गोंधळ होऊ नये, लक्षपूर्वक ऐका.
27 सप्टेंबर 2025 शनिवार या दिवशी ललिता पंचमीची तिथी आहे. रात्री 10 वाजेपर्यंत संपलं की मग षष्टी तिथी लागणार आहे. त्यामुळे हा दिवस आपल्याला नवरात्रीचा सहावा दिवशी म्हणजे षष्टी म्हणून साजरा करता येणार नाही. थोडं अर्ध पंचमी अर्ध षष्टी असं काहीसं आहे या दिवसाचं. त्यामुळे नवरात्रीचा सहावा दिवस आपण 28 सप्टेंबर रविवार रोजी साजरा करणार आहोत. या दिवशी शुभ रंग राखाडी आहे. देवीला मधाचा नैवेद्य दाखवू शकतो. नवदुर्गेच्या सहाव्या रूपाची म्हणजे कत्यायनी देवीची पूजा या दिवशी केली जाते. माता कत्यायनी ही ऋषी कत्यायनीची कन्या आहे. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. मध नैवेद्य अर्पण केल्याने आपली आकर्षण क्षमता वाढते असं म्हणतात. सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. नंतर नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजे सप्तमी, जो 29 सप्टेंबर सोमवारी आहे. या दिवशीचा शुभ रंग तांबडा किंवा नारंगी आहे. या दिवशी देवीला कडाकीचा नैवेद्य अर्पण केला जातो, म्हणजेच कडाकण्या. देवीचं सातवे रूप काल रात्री नावाचं असतं, जे ज्याला जगदंबा असं म्हणतात. सातव्या माळेसाठी तुम्ही देवीला झेंडूच्या पानांची किंवा पिवळ्या फुलांची माळ लावली तरी चालेल. अनेक ठिकाणी नवरात्रीच्या सातव्या दिवशी पुळण्याची देवी देखील लावली जाते. तर त्याची आठवण मी तुम्हाला सातव्या माळेवर देते. त्या दिवशी सगळं तुम्ही करायचं आहे. त्या दिवशी फलरात्री काल रात्री देवीला गुळाचा नैवेद्य सिद्ध दाखवायचा. गुळाचा नैवेद्य देऊन आपल्या घराला आणि व्यक्तीला येणाऱ्या दुःखांपासून संरक्षण होतं आणि त्यातून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. आता तर नवरात्रीच्या आठव्या माळेची माहिती घेऊया. बघा, ती खूप महत्त्वाची आहे. अष्टमी किंवा कन्यापूजनाचा दिवस 30 सप्टेंबर 2025 मंगळवार रोजी आहे. मंगळवारचा शुभ रंग आहे मोरपंखी. महागौरी म्हणजे नारायणी देवीला नैवेद्य म्हणून आपण खीरपुरी आणि चण्याची सुकी भाजी तयार करतो, जी म्हणजे हरभऱ्याला भिजवून त्याची फक्त परतलेली सुकी भाजी करायची असते. ती खीरपुरीसोबत देवीला अर्पण करायची असते. या दिवशी तुम्ही नारळ पण फोडू शकता. महागौरी रूपात पूजा केल्यानंतर माता प्रसन्न होतात आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून आशीर्वाद देतात. या दिवशी मातेला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. ही आई निपुत्रिक मुलांच्या इच्छा पूर्ण करते. म्हणजे ज्या महिलांना संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात त्यांनी या दिवशी पूजा करावी. म्हणजे आठव्या दिवशी महागौरीच्या रूपाची आठवण करून देवीला नारळाचा नैवेद्य द्या. हा नारळ खाऊ नका, तर तो तुमच्या घराजवळ कुठलंही देवीचं मंदिर असेल ना, तिथे जाऊन आपली इच्छा मानून तो नारळ अर्पण करा.
आठव्या दिवशी आठवळ्या शेवंतीची फुले किंवा आघाड्याची पाने गाठीला लावा. या दिवशी कन्यापूजन करायला विसरू नका. आता नववा दिवस म्हणजे महानवमी असते. त्या दिवशी शस्त्रपूजन करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी नवरात्रीचा समारोप होतो, म्हणजे विजयात समाप्ती होते. यंदा नववा दिवस तारीख 1 ऑक्टोबर 2025 बुधवारी आहे. त्या दिवशी नवरात्री संपणार आहे. नववी माळ आली आहे आणि या दिवशीचा शुभ रंग गुलाबी आहे. देवीच्या नैवेद्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ ठेवू शकता. तीळ आणि गूळ यांसारखा नैवेद्य ठेवला तरी चालेल. तिळापासून तयार केलेले पदार्थ तुम्ही ठेवू शकता किंवा आंबाड्याची, मेथीची सुकी भाजी, त्याबरोबर भाकरी किंवा चपातीचा नैवेद्य ठेवला तरी ठीक आहे. देवीचं नवीन रूप असतं ज्याचं नाव सिद्धदात्री आहे, म्हणजे रेणुका. नववी माळ म्हणजे लिंबाच्या माळा, म्हणजे आपण जे लिंबू खातो तर त्याची माळ किंवा उगवलेल्या धान्याची किंवा झेंडूच्या फुलांची माळ तुम्ही या दिवशी देवीला तसेच घटाला घालू शकता. जर लिंबाची माळ लावणं शक्य नसेल तर फक्त एक लिंबू देवीला नक्की अर्पण करा. आता नवरात्रीची सांगता म्हणजे शेवटचा दिवस, जो विजयादशमी किंवा दसरा म्हणून ओळखला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी एक खास मुहूर्त असलेला हा दिवस अनेक घरांमध्ये कुलचारानुसार घट विसर्जनाचा दिवस असतो. याची तारीख आहे ह्या वर्षी 2 ऑक्टोबर गुरुवारी. या दिवशी आपाट्याची पाने सोन्यासारखी वाटतात आणि देवाला अर्पण करतात. शस्त्र उल्लंघन, रावणथन आणि देवीची तळी याही दिवसाच्या आठवणीत साजरी केली जाते. शिवाय देवीच्या कुळाचार पूर्ण होण्याशिवाय देवीची आरती करताना देखील हा दिवस लक्षात ठेवला पाहिजे. देवीची आरती असे आनंदाने करा. महानैवेद्यामध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य द्या. झेंडूची फुले, आंब्याच्या पाण्याचं तोरण दाराला लावा आणि देवीला झेंडूच्या फुलांच्या माळा घाला. असं करून 9 दिवसांचे 9 नैवेद्य, 9 माळा, 9 रंग आणि 9 दिवसांच्या 9 देवी होतात. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो हो, ही नवरात्रीची महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी सणासुदीची माहिती, व्रतवैकल्यांची माहिती मिळवायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.